महाभारताच्या युद्धानंतर छत्तीस वर्षे भगवान श्रीकृष्ण यांनी द्वारकेवर राज्य केले. त्यानंतर त्यांनी आपल्या देहाचा त्याग केला, म्हणजेच त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी त्यांचे वय एकशे पंचवीस होते. युद्धानंतर ते छत्तीस वर्षांनी द्वारकेपासून दूर असलेल्या जंगलात गेले. तेथे ते एका झाडाखाली झोपले. तेव्हा एका शिकाऱ्याने श्रीकृष्णाला हरण समजले आणि त्यांच्यावर बाण सोडला, जो त्यांच्या डाव्या पायाला लागला. तेव्हा कृष्ण एकटेच होते. जेव्हा शिकारी तेथे पोहोचला आणि कृष्णाला बाण मारलेला पाहून पश्चाताप करू लागला, तेव्हा कृष्ण म्हणाले, यात तुझी चूक नाही. त्रेतायुगात मी राम आणि तू बाली होतास. त्यामुळे तू माझ्यामुळे मारला गेलास, म्हणूनच तू मला बाण मारलास आणि तुझ्या हातून माझा मृत्यू होईल, असे म्हणत कृष्णाने आपले प्राण सोडले. आता आपण समजून घेऊयात राम आणि बाली यांचा प्रसंग. किष्किंधा कांडातील दुंदुभी हा म्हैस रूपातील राक्षस होता. तो मायासूर नावाच्या राक्षसाचा मुलगा होता. तो पराक्रमी असल्याने कोणाला पण युद्धाला पुकारीत असेत. वाली हा इंद्रपुत्र आणि सुग्रीव हा सूर्यपुत्र असून त्यांच्या आईचे नाव अरुणा होते. दोघांचेही एकमेकांवरती फार प्रेम. त्यांच्यापैकी वाली हा मोठा असल्यामुळे तो त्या नगरीचा राजा होता. तारा ही वालीची पत्नी तर रुमा ही सुग्रीवाची पत्नी होती. एकदा दुंदुभी राक्षस त्या नगरीत आला. त्याने वालीला युद्धास ललकारले. वाली अतिशय क्रोधित झाला. त्यांच्यामध्ये घनघोर युद्ध चालू झाले. वालीला ब्रह्मदेवांकडून असे वरदान प्राप्त झाले होते की जो कोणी युद्धासाठी वालीच्या समोर असेल त्याची अर्धी शक्ती ही वालीला मिळत असे. दोघेही तितकेच पराक्रमी होते. युद्ध करत ते दोघे एका गुहेत शिरले. गुहेच्या दाराशी उभा असलेल्या सुग्रीवाला गुहेत फार भयंकर युद्ध चालू होते असल्याचे दिसले. अचानक एका मोठ्या आवाजासह रक्ताचा पाट गुहेतून येताना दिसला. ते पाहून आपला भाऊ वालीला वीरगती प्राप्त झाली असे सुग्रीवाला वाटले. दुंदुभी राक्षस आत गुहेतून बाहेर येऊन आपल्यालाही मारून टाकेल या भीतीने सुग्रीवाने एका मोठ्या दगडाने गुहेचे दार बंद केले आणि तो नगरीत परत आला. आपला भाऊ आपल्याला सोडून गेल्याचे दुःख सुग्रीवाला होते, परंतु लोकांच्या आग्रहास्तव आणि वालीचा मुलगा वयाने लहान असल्यामुळे शेवटी सुग्रीवाने किष्किंधेचा राजा म्हणून राज्यभाग राज्याभिषेक करून घेतला. काही दिवसानंतर वाली परत आला. खरी घटना आणि वास्तविकता काय आहे याबद्दल थोडी पण माहिती करून घ्यायचा मनस्थितीत नव्हता. राज्याच्या लालसेने सुग्रीवाने आपल्याला धोका दिला असा त्याचा गैरसमज झाला. दोघात वैर निर्माण झाले. त्यामुळे त्याला अतिशय राग आला. त्याने त्याच्या रागाच्या भरात आपल्या प्रिय भावाला राज्यातून हाकलून लावले आणि त्याची पत्नी रमा हिला बंदिस्त केले. आपल्या बलाढ्य भावाच्या रागाला घाबरून सुग्रीव पळाला. ऋष्यमुख डोंगरावरती सुरक्षित राहिला. वालीला मातंग ऋषींचा शाप असल्यामुळे तो तेथे येऊ शकत नव्हता.
राम आणि लक्ष्मण हे दोघेही सीतेच्या शोधात या डोंगराच्या जवळून जात होते. ते पाहून हनुमंताने ही माहिती सुग्रीवाला दिली. त्या क्षणी सुग्रीवाने जाऊन रामाचे पाय धरले आणि आपल्याला झालेल्या अन्यायाविषयी सांगितले. हे सर्व शांतपणे ऐकून घेतल्यानंतर रामाने सांगितले, माते समान असलेल्या आपल्या बंधूच्या पत्नीला त्याने अहंकाराने बंदिस्त केल्यामुळे अधर्म घडला असून वालीने मृत्यून ओढावून घेतला आहे. हा वालीचा वध करून तुझी पत्नी आणि तुझे राज्य तुला मिळवून देईल. ठरल्याप्रमाणे राम आणि लक्ष्मण यांसह सुग्रीव किष्किंधेत गेले आणि वालीला युद्धासाठी आव्हान केले. आधीच चिडलेला वाली सुग्रीवाला पाहताच अतिशय क्रोधाने त्याच्यासमोर उभा राहिला. दोघांमध्ये युद्ध चालू झाले. इकडे झाडाच्या आडोशाला असलेले राम आणि लक्ष्मण भ्रमात पडले, कारण वाली आणि सुग्रीव यांच्यामध्ये इतके साम्य होते की त्यात ओळखणे कठीण झाले. रामाने सुग्रीवाला ओळखता यावे म्हणून त्याला गळ्यात घालण्यासाठी एक फुलांचा हार दिला. आपल्या पाठीशी राम असल्यामुळे तो हार गळ्यात घालून अतिशय आत्मविश्वासाने सुग्रीव युद्ध करू लागला. काही वेळानंतर सुग्रीव युद्धामध्ये हतबल होत आहे असे रामाने पाहून आपल्या बाणाने वालीला ठार मारले. छातीत घुसलेल्या रामाच्या बाणामुळे वाली धाडकन भूमीवरती कोसळला. मृत्यूच्या अंतिम घटका मोजत असताना त्याने प्रभू रामाला प्रश्न केला की आमचे बंधुवैर होते, मी तुझा काय गुन्हा केला होता की मला झाडाच्या आडोशाने बाण मारला? त्यावेळेस रामाने त्याच्या कृत्याची आठवण करून दिली. तू केला तो अधर्म होता म्हणून मी धर्माला साथ दिली. यावर वालीला समाधान वाटले नाही. तेव्हा प्रभू रामचंद्राने त्याला पुढील जन्मी माझी चूक नसताना तू माझा वध करशील असे वरदान दिले. म्हणून द्वापार युगामध्ये ज्या शिकाऱ्याने श्रीकृष्णाला बाण मारला तो जरा नावाचा पारधी त्रेतायुगामधला वाली होता. म्हणतात ना, कर्म कोणाला चुकत नाही, ते खरंच आहे की नाही? धन्यवाद.